श्रामणेरी शिबिर पुर्ण करणाऱ्या सावित्रीताईंचा जंगी स्वागत. देगलूर तालुक्यातील सुजायतपूर येथील सावित्रीताई अडकुते यांनी नुकतेच दहा दिवसांचे श्रामणेरी शिबिर पूर्ण करून आपल्या गावी आल्या. यावेळी समस्त गावकरी, सामाजिक क्षेत्रातील काम करणाऱ्या मान्यवरांकडून जंगी स्वागत करण्यात आले. सावित्रीताई अडकुते ह्या एक उत्तम साहित्यिक असून सामाजिक चळवळीत हिरिरीने सहभाग घेत असतात. बुद्ध, शिवराय, फुले शाहू आंबेडकर आणि सर्व महामानवांच्या विचारांची प्रेरणा समाजकार्य करीत आहेत. त्यांनी विविध उपक्रमातून सामाजिक बांधिलकी जोपासण्याचा प्रयत्न करीत आहेत. नुकतंच त्यांनी दहा दिवसांचा श्रामणेरी शिबिर पूर्ण करून सुजायतपूर गावी आल्यावर गावकऱ्यांकडून महिला मंडळ तसेच भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने त्यांचा जंगी स्वागत करण्यात आले. महिला भगिनींकडून त्यांच्यावर पुष्पवृष्टी करून अभिनंदन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर आनंद नरंगलकर, प्राध्यापक अभिनंदन सीताफुले, गावातील महिला, पुरुष उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह वर्षा कांबळे, Mind Light media.
खरोखरच नांदेड जिल्ह्यामध्ये मी पाऊल टाकल्यावर असं वाटलं, तिथलं वातावरण बघितल्याच्या नंतर इथं बुद्धाचा अवतार की काय, मन एवढं लेवलून गेलं होतं. आणि तिथलं वातावरण बघितल्याच्या नंतर मग लहान बालके होते, जो माझी पाच सहा वर्षामधले लेकरं होते, त्या लेकरांचं सुद्धा शिवर अंगावर घेताना बघितलं, एवढा आनंद वाटला. माझ्या डोक्याचे केस कापत होते त्यावेळेस आम्हाला अक्षरशः रडायला येत होतं की आनंदानं रडायला येत होतं. खरंच किती वातावरण बघण्यासारखं होतं. आणि माझी अशी इच्छा होती, माझ्या इथल्या गावातल्या माझ्या महिलांना खरंच मला तिथे येऊन दाखवायचं होतं. आणि कदाचित ते असं येत नाहीत म्हणून मी त्यांना असं बोललं होतं की कदाचित मला घेऊन जाण्यासाठी तुम्ही या, असं सुद्धा मी आग्रह केला होता. पण ते कदाचित माझ्या महिलांच्या नशिबामध्ये नसेल तसं बघण्याचं. पण एक वेळा का असेना नांदेडच्या जवळ खुलगाव आहे, तिथं आपण एकदा तरी गेलं पाहिजे आणि तुम्हाला घेऊन गेल्याशिवाय मी राहणार नाही असं मी काल येताना मी शपथ घेऊनच आलेली आहे. प्रत्यक्षात आपण बुद्ध तर पाहिलं नाही, पण तिथल्या बुद्धाच्या मूर्तीला पाहताना मला घरा एक दहा दिवस मला घराकडची आठवण आली नाही. आणि ज्यावेळेस मी काल येत होते त्यावेळेसही मला खूप रडायला येत होतं. यायच्या एक दिवस रात्रीला रात्रभर आम्ही झोपलोच नाही. प्रत्येक जण प्रत्येकाच्या ठिकाणी असं रडत होतो की अक्षरशः आम्ही माहेर सोडून चाललो की काय असं वाटायला लागलं होतं. बुद्ध धर्म असा आहे, जेवढा आम्ही धर्माच्या तळाशी जाऊ तेवढं आपल्याला एक सुख समाधान लाभते हे मला आता कळायला लागलंय. खरंच सर माझी इच्छा होती, पण मला असं वाटत नव्हतं की मी लावलेला जीव, जिव्हाळा, प्रेम, लळा हे मी तोडू शकत नाही, मी त्यांना सोडून जाऊ शकत नाही, अशी आतापर्यंतची माझी इच्छा म्हणजे वाटत होतं, तसं भ्रम होता तो. पण ज्या वेळेस मी दहा दिवस हे प्रशिक्षण घेतलंय त्यावेळेस मला खरंच प्रत्यक्ष जाणीव झाली, मोह, माया, राग, द्वेष हे सगळं ते नायनाट केल्या तरच आपल्या जीवनाला काहीतरी चांगला अर्थ आहे. तर बुद्ध धर्मामध्ये हेच आहे आणि आपल्या जीवनामध्ये आपल्याला हेच करायचं आहे की रागाला, मोहाला आणि द्वेषाला, तिरस्काराला, जे भांडण म्हणतो त्या भांडणापासून, सगळ्या गोष्टीपासून आपण अलिप्त राहायचंय. सगळं काय असते तर आपल्या मनामध्येच असते, बाहेर कुठं जायची गरज नाहीये. पण आपण मनाचा विचार करत नाही. कधी आपण एक दहा मिनिट तरी आपण मनाला समाधान पद्धतीनं बसून समाधान कधीच आपल्या मनाला आपण शोधलो नाही. पण जेवढं तुम्ही मनाला शोधाल तेवढं खरंच आनंद होतोय. आम्हाला पहाटे पाचला उठवायचे, सहापर्यंत आमच्या आंघोळ्या व्हायचे, साडेसहाला वंदना व्हायची, सात वाजता आम्हाला असं खूप मोठं क्रीडांगण आहे तिथं आम्हाला व्यायामासाठी घेऊन जायचे. विशेष म्हणजे सर आम्हाला श्रीलंकेच्या उपलवन आर्याजी आल्या होत्या. श्रीलंकेच्या मातेचा त्या आर्याजीचं आम्हाला दर्शन झालं, एवढा आनंद झाला. ते इंग्लिशमधून बोलत होते आणि आम्हाला दहा दिवसात खरंच आम्हाला इंग्लिश बोलता येत नव्हतं, तर त्यांच्याकडे आम्हाला बोलायला शिकलं आणि त्यांच्या त्यांच्या सहवासातून बोलता बोलता त्यांची आमची मैत्री खूप जमली. मैत्री जमली, मात्र ते मैत्रीमध्ये असताना सुद्धा एवढं स्ट्रिक्टपणे कडकपणे वागत होत्या की आम्हाला कुठली जाणीव होऊ देत नव्हत्या. आमच्याकडून धम्मगाथा पाठ करून घ्यायच्या, पण आम्हाला ह्या वयामध्ये पाठ करणं म्हणजे खूप अवघड जायचं. तरी पण पयाभूमी म्हणतेजी ते प्रत्यक्षात वर्गात येऊन त्यांनी आमची परीक्षा घेत होते. खरंच तुम्ही पाठ केलात का, काय येते तुम्हाला, मग ते आमच्याकडून म्हणून घ्यायचे. आम्हाला खूप भीती वाटायची. अक्षरशः असं वाटत होतं दहा दिवसामध्ये की आम्ही पहिली दुसरीच्या वर्गातच गेलो. पाली भाषा शिकायला मिळाली, त्या मातेकडून इंग्लिश बोलायला शिकायला मिळालं आणि दहा दिवसामध्ये धम्माचं जे ज्ञान आहे त्या ज्ञानामध्ये मला पाऊल टाकायला भेटलं. हे माझं मी स्वतःचं खूप मोठं नशीब समजते की माझ्या जीवनामध्ये मी कधी विचारही केला नव्हता की मी श्रामणेरी होईल, केसाचं मुंडन करल किंवा मला असं कुठली काय घडल, पण मला हे अचानकली माझ्या जीवनामध्ये बऱ्याच काही बदल होऊन गेले ते धम्मपरिषद घेतल्यापासून. तर माझी इच्छा आहे, आता माझा कार्यास मी सुरुवात ठेवणारच आहे. जवळपास आपल्या देगलूर तालुक्यामध्ये प्रत्येक खेडोपाडी जाण्याचा माझा निश्चय आहे आणि इथून एक चार पाच वर्ष मी माझ्या घरात संसार व्यवहाराला देणार आहे. पण बाकीच्या जीवनामध्ये मी जेवढं धम्म करायला मला धम्मला धम्माला वेळ देता येईल तेवढा शक्यतो मी वेळ देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या असाच. आणि हे घडलं सर्व म्हणजे तुमच्या प्रेरणेमुळं. तुम्ही मुंबईला राहता, पण मुंबईहून सुद्धा त्यांनी मला खूप पनवेलचे बाबा नामदेव बाबा, नामदेव बाबाचे सुद्धा मी खूप मनापासून आभार मानते, कारण का त्यांनी मला बार बार विचारतात मुंबईहून, बेटा काय करायला तू, आजचा प्रोग्राम काय तुझा, आज कुठं चालली, बरं आज काय लिहिले तू, मग उद्याचं तू काय ठरवलंय, म्हणजे माझ्या पाठीमागे हे असे तुम्ही जे प्रेरणा देत मागे असता ते मला त्या यशापर्यंत खेचून येत असते. मग मला असं वाटतंय उद्याचा दिवस निघाल म्हणजे आता डॉक्टर साहेबांचा फोन येईल की मग पनवेलच्या बाबाचा फोन येईल, मग काय विचारते, मग आपण काय ठरवलं पाहिजे. मला रात्री एक दोन वाजेपर्यंत कधी कधी झोप येत नाही, मग माझ्या कामाचा आढावा तयार करते. आपल्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी घडतात त्या आपल्या मनाविरुद्ध जरी असले तरी आपल्याला तिथं काही गोष्टी सहन कराव्या लागतात. तर तसं जीवनामध्ये माझ्या भरपूर काही घडलेलं असेल तरी सगळ्या गोष्टीला मी मागे टाकून मी कुणाचाही विचार न करता माझं इथून जे काम आहे ते माझ्या धम्मकार्यासाठी लावणार आहे. गौतम बुद्ध ज्यावेळेस प्रवचन दिले त्यावेळेस त्यांच्या पाठीमागे पाचच होते अनुयायी, पाच असतील म्हणून त्यांनी त्यांची सभा सोडून गेली नाही किंवा त्यांचं काम थांबवलं नाही. त्यासाठी माझ्यानं जेवढं प्रयत्न करणं होईल तेवढं मी प्रयत्न करेन. कोणी ऐकतील न ऐकतील, ज्यांना ऐकतील त्यांच्या जीवनाचं सोनं होईल, आज नाही ऐकतील त्यांच्याही जीवनाचं सोनं व्हावं अशी मी त्यांच्यासाठी प्रार्थना करेन. पण विशेष म्हणजे लेकरावर जास्त संस्कार झाले पाहिजेत याच्यासाठी मला खूप आनंद वाटतोय. बुद्धभूषण काहीतरी आता वंदना घेतोय म्हणजे मला वाटतं की बाबा लेकरं काहीतरी करतील, तर चांगली गोष्ट आहे. एकूण एकाला एकूण एकाला सहकार्य करणं गरजेचं आहे आणि समजून घेणं गरजेचं आहे. आता जर पंचशील जर जर पालन केलं तर अर्ध जीवन सुखी होते असं म्हणतात, पण ते दशशील अष्टशील उपसती हे जर आपण पालन केलं तर आपलं पूर्ण जीवन हे पौर्णिमेच्या चंद्रासारखं एकदम तेजस्वीमय झाल्याशिवाय राहणार नाही असं मला नक्कीच वाटतं.